अखेर जायकवाडी धरणात 50% जलसाठा, 95,000 क्युसेक्स प्रतिसेकंद वेगाने जल ओघ सुरू. अख्ख्या मराठवाड्याचे लक्ष लागलेल्या जायकवाडी धरणामध्ये 95,000 क्युसेक्स प्रतिसेकंद या वेगाने पाण्याची आवक सुरू झाल्याने जलसाठ्यात दुपारी 3 वाजेपर्यंत 50% समाधानकारक वाढ होणार आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सलग 5 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे जायकवाडी धरणामध्ये सोमवार सकाळी 8 वाजेच्या सुमारास प्रतिसेकंद 95,000 क्युसेक्स याप्रमाणे पाण्याची आवक सुरू झाली आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, शिर्डी, कोपरगाव, इगतपुरी येथील लहान मोठे धरण बंधारे व नदी नाले शेतशिवारातून पावसाचे पाणी गोदावरी नदीपात्रातून जायकवाडी धरणाकडे प्रचंड वेगाने झेपावल्याने मोठ्या प्रमाणावर जलओघ येण्यास सुरू झाला आहे.